लोकसभेच्या वेळी महाविकास आघाडीने नगर जिल्ह्यात जादू दाखवली. नाही म्हटलं तरी मराठा आरक्षण, शेतकऱ्यांची नाराजी महायुतीला भोवली. महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार निवडून आले. जिल्ह्यात शरद पवार गट तगडा होता, मात्र सलाईनवर असलेल्या काँग्रेस व ठाकरे गटाला या विजयामुळे संजीवनी मिळाली. मविआच्या लोकसभा निवडणुकीतील घवघवीत यशानंतर जिल्ह्यात विखे व महायुतीचं काही खरं नाही अशा चर्चा रंगू लागल्या. पण दिसतं तसं नक्कीच नाही. महाविकास आघाडीत सगळंच अलबेल आहे असं म्हणता येत नाही. एकीकडे शरद पवार गट जिल्ह्यातील बारापैकी आठ जागांवर दावा ठोकतोय, तर दुसरीकडे इन मीन दोन आमदार असलेला काँग्रेसही गटबाजीमुळे पोखरली गेल्याचे चित्र आहे. नेवाशाचे शंकरराव गडाख अपक्ष लढले तर ठाकरे गटाच्या हातीही फक्त धुपाटणच राहण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पाहणाऱ्या बाळासाहेब थोरातांना स्वतःच्याच संगमनेरमध्ये खिंडीत पकडण्याचं आणि श्रीरामपूरची जागा त्यांच्या हातून हिसकावण्याचं भाजप व विखेंचं प्लॅनिंग यंदा सक्सेस होईल अशीच शक्यता वाढली आहे. नगर जिल्ह्यात नेमकं काय चाललंय? मविआची जादू नगरमध्ये खरंच उतरली का? संगमनेर व श्रीरामपूर काँग्रेसच्या हातून जाईल का? शरद पवार गटाने आठ जागांचा हट्ट धरल्यावर काँग्रेस व ठाकरे गटाच्या हाती काय राहील? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, विषय सुरू करण्यापूर्वी पुन्हा एक आठवण करून द्यायची की तुम्हाला नगरी राजकारणाच्या अशाच पडद्यापुढच्या व पडद्यामागच्या घडामोडी पाहायला आवडत असेल तर Ahmednagar live twenty four हे आमचं चॅनल आजच सबस्क्राईब करा. आमचे रोजचे नवनवीन व्हिडिओ लगेच पाहायचे असतील तर बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करून आपल्या मित्रांना व ग्रुपला शेअर करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीत सुजय विखेंचा पराभव झाला. त्यानंतर विखेंचं राजकारण संपलं. आता काही खरं नाही. मोठ्या विखेंचा शिर्डीतही पराभव होणार अशा चर्चा रंगल्या. वास्तविक या चर्चांना महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनीच जास्त हवा दिली. नगर जिल्ह्यात थोरात, लंके, कोल्हे, तनपुरे, गडाख हे एकत्रित ताकद नक्कीच आहे, पण त्यामुळे विखेंना किंवा भाजपला कमी लेखून चालत नाही. भाजप हा शिस्तीचा व संघटनेचा पक्ष आहे हे आम्ही यापूर्वीही सांगितले. दहा वर्षापूर्वी अत्यल्प ताकद असलेला भाजप आज देशात सर्वात ताकदवान पक्ष बनलाय. मोदींची जादू, योगींची लोकप्रियता, अमित शहांची बुद्धिमत्ता हे दिवसागणिक वाढतंय. महाराष्ट्राचा विचार केला तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे व अजित पवार हे तिन्ही नेतेही कमी नाहीत. सध्या राज्यभर सुरू असलेल्या वेगवेगळ्या योजना, विकास कामे याची दखल घ्यावीच लागते. आता नगर जिल्ह्यात पाहिलं तर शरद पवार गटाची ताकद येथे आहेच, हे नाकारता येत नाही. पण ताकद आहे म्हणून विखेंचं किंवा भाजपचं पाणीपत होईल असं म्हणता येत नाही. त्यातही शरद पवार गट जिल्ह्यात बारापैकी आठ जागा मागतोय. त्यांना आठ जागा दिल्या तर काँग्रेसला दोन व ठाकरे गटाला दोन जागा राहतात.
काँग्रेस संगमनेर व श्रीरामपूर घेईल, तर दुसरीकडे ठाकरे गटाला नेवासा व नगरची जागा शिल्लक राहते. आता या दोन दोन जागांवर काँग्रेस व ठाकरे गट खुश होईल का, हा खरा प्रश्न आहे. शिवाय पारनेर, नगर शहर व श्रीगोंदा येथील जागांवरून तिन्ही पक्षांची कुस्ती सुरू आहे. येथे शंभर टक्के आघाडीत बिघाडी होईल असे दिसते. काँग्रेसला मिळणाऱ्या दोन जागांचंही अवघड दिसतंय. श्रीरामपूरचा विचार केला तर ही जागा काँग्रेसला जाईल. मात्र तेथेही ससाने गट व कानडे गटात शुक्रवारी राडा झाला. पक्ष निरीक्षकांसमोर या दोन्ही गटांनी आक्रमक घोषणाबाजी केली. त्याचा फायदा महायुतीला नक्की होईल. संगमनेरमध्ये भाजपने सुजय विखेंनाच पुढे केलंय. त्यामुळे थोरातांना आपल्याच मतदारसंघात अडकून पडावं लागेल. कारण कोणी काही म्हटलं तरी विखेंशी फाईट झाल्यास थोरातांना ही निवडणूक अवघड जाणार आहे. संगमनेरमधला कट्टर शिवसैनिक अमोल खताळ सारखा भाजपचा लोकप्रिय कार्यकर्ता, वाढलेला अजितदादा गट आणि विखेंची ताकद हे समीकरण भेदणं थोरातांना कठीण जाणार आहे. ठाकरे गटाचंही तसंच आहे. नेवाशात शंकरराव गडाखांचं पारडं सध्या जड आहे. हे शीट निवडून येण्याची ठाकरे गटाला खात्री आहे. मात्र असं असलं तरी नेवाशातील भाजप एक संघ झाली तर त्यांनाही निवडणूक सोपी नाही. लोकसभेला याच मतदारसंघात शिंदे गटाच्या सदाशिव लोखंडेंना लीड मिळाली होती. त्यामुळे गडाख निवडून येतीलच असं म्हणता येत नाही. ठाकरे गटाला नगर शहराची जागा मिळाली तर तेथेही संग्राम जगतापांशी त्यांची फाईट होणार आहे. संग्राम जगतापांवर दहशतीचे आरोप होत असले तरी त्यांची विकास कामे पाहता ते यंदा हॅट्रिक करतील अशीच शक्यता जास्त आहे. आता प्रश्न राहतो तो शरद पवारांच्या जादूचा. तर शरद पवार गट आठ जागांवर लढला तरी शंभर टक्के निवडून येईल अशी एकही जागा सध्या तरी सांगता येत नाही. कर्जत, जामखेड, राहुरी, अकोले, शेवगाव, पाथर्डी, श्रीगोंदा, कोपरगाव अशा सर्वच जागांवर तुल्यबळ लढत होणार आहे. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांना राम शिंदेंचं तर राहुरीत प्राजक्त तनपुरेंना शिवाजी कर्डिलेंचं तगडं आव्हान राहणार आहे. शरद पवार गटाचे विद्यमान आमदारही डेंजर झोनमध्ये आहेत. हे सगळं पाहता मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पाहणाऱ्या बाळासाहेब थोरातांच्या काँग्रेसच्या हाती भोपळा येण्याची शक्यताही दिसते. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.